मी अजित साठे आपणासमोर येण्याचं कारण असं की येत्या दोन महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि ह्या विधानसभेच्या निवडणुका पार पडत असताना माळशिरस तालुका हा राखीव मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये या माळशिरस तालुक्याचे भूमिपुत्र असलेले उत्तमराव जानकर हे या माळशिरस विधानसभेमधून निवडणूक लढवणार आहेत असे या ठिकाणी ते घोषित करतायत. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला विचारायचं आहे की दोन हजार नऊ साली आपण धनगर समाजाचे नेते म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला. दोन हजार चौदाला खाटीक धनगर या जाती जातीचं म्हणून आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आणि नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निमित्तानं आपण या महाराष्ट्रामध्ये या राज्यामध्ये एक धनगर समाजाचं नेतं म्हणून या ठिकाणी प्रचार करत होता. मग मला आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आपण नेमकं धनगर का खाटीक धनगर याचा आपण या ठिकाणी खुलासा करावा आणि मगच येणाऱ्या विधानसभेला आपण सामोरे जावं. धन्यवाद.